आज आपण उपनिषदाचा नववा श्लोक बघणार आहोत. बघा काय म्हणतोय नववा श्लोक. अंधतमः प्रविशंती ये विद्यामुपासते ततो भूय इव ते तमो यऊ विद्या यतारतः. याचा अर्थ काय? जो कर्म को सेवन करते हैं गहरे अंधकार में प्रवेश करते हैं. अरे बापरे, जे कर्माला सेवन कर्म करतात, सेवन करतात ते गहरे अंधकार में. और जो ज्ञान में रहे रमते हैं वे उससे भी अधिक अंधकार को प्राप्त कर होते हैं. अवघड आहे बघा अर्थ. जे कर्म करतात ओके ते अंधकारात जातात आणि जे फक्त ज्ञान घेतात ते आणखी अंधकारात जातात. याची उकल केली पाहिजे. आता तुम्हाला याच्यावर एक दोन स्टोरी सांगतोय. पहिली तर स्वामी विवेकानंदांची. ओके, विवेकानंदांनी पूर्ण ज्ञान घेतलं आणि नंतर ह्या नवव्या याच्यानुसार काय सांगितलंय, कर्म आणि ज्ञान. जर फक्त ज्ञानच घेत बसले तुम्ही आणि कर्म केलं नाही तर अवघड आहे. म्हणून त्यांनी नंतर पूर्ण भारत भ्रमण केलं. पूर्ण म्हणजे त्यांचा जो संदेश आहे, कर्म केलं, संदेश प्रसार करण्याचा प्रयास केला, रामकृष्ण मठाची स्थापना केली आणि प्रसार, ज्ञानाचा प्रसार चालू केला. तसंच काल जसं उदाहरण घेतलं आपण, जे सगळ्यात यंग शंकराचार्य बनले स्वामी रामा, वयाच्या चोवीसाव्या वर्षी शंकराचार्य बनले, त्यांचं पण तसंच झालं. शंकराचार्य पदामध्ये त्यांचं मन लागलं नाही बघा, आणि ते ज्ञानाच्या प्रसारासाठी U S U K U K मध्ये डिग्री घेऊन नंतर यू एस यू एसला निघून गेले आणि तिथून ज्ञानाचा प्रसार केला त्यांनी. सो याच्यातून एकच घ्यायचंय आपल्याला, एक कर्म असतं आणि एक अकर्म असतं. आपल्याला काय वाटतं, अकर्म म्हणजे चुकीचं काम, पण ते तसं नाहीये. फक्त कर्म करत राहणं ज्ञान न घेता, बघा अर्थ बघा, फक्त कर्म करत राहणं ज्ञान न घेता त्याने आपण अंधकारात जाणार आहे, हे सांगितलंय. किती महत्वाचं आहे बघा, पंधरा हजार वीस हजार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, आज नाही. म्हणजे फक्त कर्म करणं ज्ञान न घेणं तुम्ही अंधकारात जाणार आहे. खरं आहे ते. आपल्याला आपण जर कुठल्या गोष्टीचं ज्ञान घेतलं नाही आणि नुसतं कामच करत राहिलो तर अंधकारातच जाणार आहे. दुसरं, फक्त ज्ञानातच रमत राहिलो, तिथे रमणे, ज्ञानातच रमत राहिलो, फक्त पुस्तकच वाचत राहिलो आणि हिमालयातच राहिलो, त्याचा जर काही उपयोग केला नाही, किंवा बऱ्याच वेळेस होतं जर त्या ज्ञानाचा उपयोग केला नाही तर काय, अंधकारातच जाणार आहे ना शेवटी. कोण काय त्याचा उपयोग काय होणार आहे, तुमच्या आयुष्याचा काय फायदा होणार आहे? असं आपल्या बरोबर दररोज होतं. कसं? नाही मला माहिती आहे ते. अरे तुला माहिती आहे, पण ते करणार कोण? फक्त माहीत असलं तर जास्त अंधकारात जातो ते सांगितलंय. त्याच्यामुळे फक्त माहिती करून घेऊ नका, त्याचं कर्म करा काहीतरी. बघा, पहिले जे पाच कर्तव्य सांगितले होते उपनिषदाचे, ते त्याचं पालन करायचा प्रयत्न करा. लिहून काढलेत का सगळ्यांनी? लिहा एका कागदावर आणि चिटकून ठेवा आणि दररोज वाचा ते पाच कर्तव्य. तेच जर केले तर आपल्याला उपनिषद चांगले समजणार आहे. बघा, विद्या आणि अविद्या. आता काहींना काय वाटतं, अविद्या म्हणजे मिथ्या ज्ञान, चुकीचं ज्ञान, पण तसं नाहीये. अविद्या म्हणजे काय तुम्हाला सांगितलं, ज्ञान असून, ज्ञान असून जर त्याचं कर्मात रूपांतर झालं नाही तर ती अविद्या. हे लक्षात घ्या. अविद्या म्हणजे चुकीचं ज्ञान नाही. ज्ञान असून जर तुम्ही त्याच्यात त्याचं जर कर्मात रूपांतर करू शकले नाही. पूर्ण भगवद्गीता सांगितली आहे श्रीकृष्णांनी, योगेश्वर, ओके, पूर्ण योगाचं ज्ञान होतं, त्यांनी पूर्ण भगवद्गीता सांगितले कर्मावर, कर्म करणं गरजेचं. म्हणजे फक्त ज्ञान असून उपयोग नाही, कर्म करणं गरजेचं आहे. सिद्धांत यह है कि ज्ञान और कर्म दोनों का प्रयोग साथ साथ करना चाहिए. वेदों का यह शाश्वत सिद्धांत है जो तीनों कालों में एक जैसी उपयोगिता रखता है. ज्ञान उपलब्ध करके उसको कार्य में परिणत करना ही मनुष्य जीवन का सबसे बड़ा उद्देश्य है. सबसे बड़ा उद्देश्य काय? ज्ञान उपलब्ध करके उसका कार्य में परिणत करना ही मनुष्य जीवन का सबसे बड़ा उद्देश्य है. इसलिए वेद नित्योपयोगी समझे जाते हैं. काय उद्देश माणसाचा? सबसे बड़ा उद्देश ज्ञान उपलब्ध करके उसको कार्य में परिणत करना. ज्ञान घेऊन त्याच कार्यात दोन्ही साथ साथ केलं तरच, नाहीतर तुम्ही नुसतं कार्य करत राहिले विदाऊट ज्ञान अंधकारात जाणार आहे. फक्त जर ज्ञान घेत राहिले तरीही अंधकारात जाणार आहे, कारण त्याचं तुम्ही कार्यात रूपांतर केलं नाही. ओके, हा अर्थ आहे. हा मंत्र खूप महत्वाचा आहे. बघा, आजकाल काय झालं, इथे दिलं एन्सायक्लोपीडिया दिलंय. आज आपण गुगल आणि चॅट जीपीटी घेऊ, तुम्हाला पाहिजे ती माहिती आहे त्याच्यात, पूर्ण जगाची माहिती साठवून ठेवलेली आहे. काय उपयोग आहे त्याचा? ती माहिती मिळवून जर त्याचं आपण कार्यात रूपांतर केलं नाही तर आपल्या जीवनाचा उद्देश सफल होत नाही. प्रत्येक क्षणोक्षणी हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कार्यात रूपांतर करणं ते जाम महत्वाचं आहे, भरपूर महत्वाचं आहे. तेच सांगितलं या मंत्रात. थोडं पुढे जाऊ, आणखी काय लिहिलंय, आधुनिक ज्ञान और कर्म उद्देश रहित है.
हे जाम महत्वाचं आहे बघा. आधुनिक आधुनिक जे ज्ञान आहे, तुम्हाला सांगितलं भौतिक मार्गाचा जो असे असे दोन फाटे आहेत, बरोबर. जोपर्यंत ही हा जो भौतिक ज्ञान आहे त्याचा फाटा बंद होत नाही, मनाचा ज्ञान ठीक आहे, तुम्ही भौतिक ज्ञान घ्या, जसं विवेकानंदांनी सांगितलं, फक्त भौतिक ज्ञान घेत राहिले आणि फक्त जर आध्यात्मिक ज्ञान घेत राहिले तर एकही बिल्डिंग टिकत नाही बघा. भौतिक ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञानाची जोड पाहिजे तरच ती बिल्डिंग टिकते. दोन्ही ज्ञान पाहिजे तुम्हाला, भौतिक पण पाहिजे आणि आध्यात्मिक पण पाहिजे. साधं उदाहरण घ्या, किती उदाहरणं आहेत. विनोद कांबळेचं उदाहरण घ्या, फक्त भौतिक ज्ञान आणि गेला मायाजाळात. सचिन तेंडुलकरपेक्षा चांगला मोठा खेळाडू, काय झालं, आयुष्य वाया गेलं. Sachin Tendulkar god of cricket झाला, कारण त्यांनी आध्यात्मिक ज्ञान, मनावर ताबा ठेवला, स्टाईल करत नाही बसला. ओके, एनिवेज आपण त्यात जाणार नाही. असे भरपूर उदाहरणं आहेत का ज्यांनी आध्यात्मिक ज्ञानाची साथ घेतली नाही आणि त्यांचं पूर्ण करिअर उद्ध्वस्त झालेलं आहे बघा. तेच सांगितलं इथं, भौतिक ज्ञानचा मार्ग अंधारातच जातोय. तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान घ्यायचं सांगितलंय, भौतिक नाही, लक्षात घ्या. आता जर साधे उदाहरण घ्या, जेवढं काय ॲटॉमिक किंवा जो गॅस वगैरे बनवले गेले किंवा जेवढे काय वेपन्स आहेत, न्यूक्लिअर वेपन्स वगैरे, ते भौतिक ज्ञान आहे. प्रत्येकजण त्या ज्ञानाच्या शोधात आहे, ते ज्ञान घेतोय. त्याचा उपयोग काय आहे? आज ना उद्या पूर्ण मनुष्य जाती, पूर्ण पृथ्वी संपवण्याचा त्याचा काय म्हणजे पूर्ण जीवसृष्टी संपवण्याचा त्याचा उद्देश आहे त्या हत्यारांचा. काय उपयोग त्या ज्ञानाचा? ते भौतिक ज्ञान कुठे घेऊन जाणार नाही, अंधकारातच घेऊन जाणार आहे. त्यामुळे फक्त फक्त भौतिक ज्ञान ठीक आहे, तुमच्याकडे हत्यारं असली तरीही त्याचा वापर कधी करायचा? हे बघा, आपल्या वेदांमध्ये एक एकाच गोष्टीसाठी तुम्हाला दुसरा प्राणीची जीव हत्या करण्याचं मुभा दिलेली आहे बघा. जेव्हा तुमच्या जीवावर बेतेल तेव्हा, आत्मसंरक्षणासाठी. आत्मसंरक्षणासाठी न्यायालयात सुद्धा आपल्याला शिक्षा भेटत नाही बघा. एवढं एकच मुभा आहे. आत्मसंरक्षणासाठी जर तुम्ही दुसऱ्या प्राण्याचा जीव घेतला तरच तुम्हाला माफ आहे बघा, नाहीतर नाही. नॉनव्हेज खाणारे थोडं लक्ष द्या. <laughs> म्हणजे बघा असं येते, कारण आता नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आणखी एक वाक्य सांगूनच देतो. आपलं जे आतडं आहे ते लांब आहे, ते आपलं आतडं आणि आपलं जो हे काय बोलतात त्याला मेटाबॉलिझम रेट, तो प्राण्यांसारखा जे आहेत काय बोलतो आपण त्यांना, जे मांसाहारी प्राणी आहेत त्यांच्यासारखा फास्ट नाहीये, स्लो आहे. हे एक झालं कारण की तू आपण शाकाहारी आहे त्याचा उदाहरण. दुसरं, दात आपले तसे नाहीयेत मांस खाण्यासारखे, दुसरं उदाहरण. तिसरं उदाहरण, जे निसर्गाने मांसाहारी माणसं बनवले ते माणसं डायरेक्ट मांस खातात, कच्चं आपण खाऊ शकतो नाही. म्हणजे याचा अर्थ आपलं शरीर हे व्हेजिटेरियन खाण्यासाठी बनवलं आहे. आता बाकीचे बाहेरचे लोक नॉनव्हेज खातात, तुम्ही बोलणार आता तिकडे वाळवंट आहे, तिकडे मायनस टेम्परेचर आहे, तिकडे काही भेटत नाही, उगत नाही, मग त्यांना पर्याय राहिला नाही. बघा, ज्यावेळेस जीवावर बेतेल, त्यांच्या जीवावर बेतायला लागले, खायला काही भेटायला नाही लागलं, मग खायला लागले प्राणी. ओके, त्यांना मुभा आहे, आपल्याला नाही. लक्षात घ्या. तो आधुनिक ज्ञान और कर्म उद्देश रहित है. दोन्ही आधुनिक ज्ञान आणि त्याच्याबरोबर केलेलं कर्म उद्देश रहित आहे. बघा, शेवटी मनुष्य जातीचा नाश करण्यासाठी हे आधुनिक ज्ञान आहे. बघा, लक्षात घ्या, आध्यात्मिक ज्ञान भरपूर गरजेचं आहे, तुम्ही घ्या, मी बोलत नाही, पण त्याच्याबरोबर आध्यात्मिक ज्ञानाची जोड असलीच पाहिजे, नाहीतर ही बिल्डिंग पडणार आणि तुम्ही पण राहणार नाही त्या बिल्डिंग जर पडली तर. लक्षात घ्या. ज्ञान से कर्म की विशेषता. पहले मंत्र में एक बात और भी है जिस पर ध्यान देना चाहिए, और वह बात है कि मंत्र में कहा गया है कि जो केवल ज्ञान का सेवन करते हैं वे उनसे अधिक अंधकार में पड़ते हैं, और जो केवल कर्म का आश्रय लेते हैं। इसका कारण यह है कि ज्ञान मात्र का कोई फल नहीं मिलता, परंतु कर्म जितना भी करोगे, चाहे वह कितना भी उल्टा सीधा क्यों न हो, उसका कुछ ना कुछ फल अवश्य मिलता है. इसलिए उपनिषद की शिक्षा में कर्म का बहुत ऊंचा स्थान है. यह बात कभी किसी अध्यात्म विद्या के विद्यार्थी को नहीं भूलनी चाहिए. यही गीताकार ने कर्मयोग की शिक्षा ली है. भरपूर महत्वाचं आहे. आपल्याला वाटतं ज्ञान श्रेष्ठ आहे, तसं नाहीये. यांनी काय सांगितलंय, फक्त ज्ञान घेतलं तर ते जास्त अंधकारात जातो आपण, त्याचं जर कर्मात रूपांतर केलं नाही तर. हा, फक्त कर्म केलं तर कर्माच कर्मफळाचा नियम आहे, पूर्ण जगाने तो मान्य केलाय. काही जर कर्म केलं तर त्याचं रिटर्न मिळणारच आहे, तुम्ही कितीही नाही बोला, मिळणार म्हणजे मिळणारच. हा, जर त्याला जर ज्ञानाची जोड मिळाली तर ते कर्म एकदम अतिउत्तम होणार आहे. बघा, हेच सांगितलंय. म्हणजे कर्म कधीही श्रेष्ठ आहे. कर्मयोग जो सांगितलाय गीते गीतामध्ये श्रीकृष्णांनी, तो कर्मयोग खूप महत्वाचा आहे. म्हणजे कर्म करणं भरपूर गरजेचं आहे, नुसतं ज्ञान घेऊन उपयोग नाहीये, हेच सांगितलंय. बघा, आज आपण तीन मंत्रांचा अर्थ बघितला, नऊ, दहा आणि अकरा, तीन मंत्र. लक्षात घ्या, फक्त ज्ञान घेऊ नका, काहीतरी त्याच्यावर ऍक्शन घ्या.
तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगितलं, पाच जे कर्म आहेत आपल्याला करायचे सांगितले, कर्तव्य उपनिषद समजून घेण्याच्या अगोदर ते लिहा, वाचा. ओके, एवढं तरी करा, निदान थोडं तरी कार्य करा. आणि हे जे ज्ञान आहे थोडंसं दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही एकदा शिकवणं, विवेकानंदांनी सांगितलंय ज्ञान एवढी एकच गोष्ट आहे की जे दुसऱ्याला सांगितल्याने द्विगुणित होते, डबल होते. त्याच्यामुळे हे जे तुम्ही शिकताय ते थोडंसं दुसऱ्यांना पण सांगायचा प्रयत्न करा. ऐकणार नाही पण थोडं सांगायचा प्रयत्न करा. जिद्द पकडू नका. ज्याला पटेल ते कसं आहे माहिती आहे, समोरच्याला समजून घेण्याची पण ताकद पाहिजे. आपल्याला वाटलं का नाही याचा इंटरेस्ट आहे, त्याने विचारलंय तर सांगा. ओके, बघा चांगल्या ज्ञानाचा प्रसार करता येतोय का, आणि स्वतःला पण तुम्हाला हे जे ज्ञान घेतलंय त्याचं कर्मामध्ये रूपांतर करता येतंय का, थोडासा विचार करा याच्यावर आणि थोडंसं तरी कर्म करायला सुरुवात करा, कारण कर्म श्रेष्ठ आहे हे सांगितलंय ज्ञानापेक्षा. ज्ञान तर आहेच आणि ज्ञानाची जर जोड मिळाली तर नक्कीच त्याचा जो रूपांतर आहे ते एकदम चांगलं, अंधकारातून तुम्ही बाहेर निघणार आहे. ओके, चांगलं खा, बॉडीला पण चांगलं खाऊ घाला आणि बुद्धीला पण चांगलं खाऊ घाला. चुकीच्या गोष्टी मेंदूमध्ये जाऊ देऊ नका. ओके, व्यायाम करा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. नमस्कार.